या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक मोठी ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या पिंपळगाव बसवंतमधून पाहत आहोत. नाशिकच्या पिंपळगाव बसवंत येथे मुंबई आग्रा महामार्गावर हिंदुत्ववादी संघटनांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे. शिरवाडे फाटा परिसरामध्ये हे आंदोलन सुरुवात करण्यात आले असून सुमारे दोन तासांपासून शिरवाडे फाटा परिसरामध्ये रास्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. गोरक्षकांनी कत्तलीसाठी जात असलेल्या ट्रक अडवल्यानंतर परिसरात तणाव झाला असून पोलीस आरोपीला मदत करत असल्याचा आरोप करत बजरंग दल व धर्मजागरण संघाकडून हा रास्ता रोको करण्यात आला आहे. जोपर्यंत स्वतः पोलीस प्रमुख या ठिकाणी येत नाही व संबंधित पोलिसांना निलंबित करीत नाही, तोपर्यंत महामार्ग अडवून धरण्याचा इशारा स- सर्व नागरिकांनी दिला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, निफाड.
जी काही गोरक्षकांनी ही जी काही गायींची गाडी पकडली, अखंड हिंदुस्थानाची अस्मिता आमची गोमाता आहे आणि ज्या गोमातेची हत्या करण्यासाठी कत्तलखान्यामध्ये नेण्यासाठी आज जर आपण तुम्ही ते दृश्य जर बघितलं असेल तर या साठ गायी अक्षरशः त्यांच्या माना गळफासासारख्या वरती बांधून या ठिकाणी घेऊन जात आहे आणि याला पोलीस प्रशासन सहकार्य करतं, याचं खऱ्या अर्थाने निंदनीय ही गोष्ट आहे. हे बजरंग दल असेल, धर्मजागरण समिती असेल आणि असंख्य हिंदू असेल, हा या गोष्टीचा या ठिकाणी प्राणी फाउंडेशन या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि जोपर्यंत एस पी साहेब या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आम्ही हा रास्ता रोको बंद करणार नाही.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.